नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या थेट अटॅकमध्ये. आज आपण अशा संस्थेच्या बाबत संवाद साधणार आहोत किंवा चर्चा करणार आहोत की जी संस्था सामान्यातल्या सामान्य माणसांना, समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न करते. थोडासा तुम्हाला अंदाज आला असेल मी कोणत्या संस्थेविषयी बोलतोय. तर मी बोलतोय न्याय संस्थेविषयी आणि न्याय संस्थेच्या इमारतीविषयी मी बोलणार आहे. सीबीडी बेलापूर म्हणजे बेलापूर विभागातल्या सेक्टर 15 मध्ये एक न्यायालयाची इमारत आहे, बेलापूर न्यायालय, ज्याला त्याच्यामध्ये सत्र न्यायालय आहे, सत्र न्यायालयाचे न्यायाधीश बसतात, त्याच्यामध्ये दिवाणी न्यायालय आहे, कौटुंबिक न्यायालय सुद्धा आहे. आणि अशा ह्या 5 मजली इमारतीची दुरावस्था तुम्ही पहा किती भयानक आहे, भयानक आहे. म्हणजे 2017 साली ही इमारत उभी केली होती. ऑब्विसली ही इमारत कोणी उभी केली तर राज्य शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने. आणि तुम्ही पाहू शकतात की 2017 पासून ते आज 2024 आहे, म्हणजे 3 वर्ष ते आणि 4 वर्ष, 7 वर्षामध्ये या इमारतीची किती मोठी दुरवस्था झालेली आहे. ज्याच्याकडे ना राज्य शासनाच्या सार्वजनिक विभाग किंवा PWD जो विभाग आहे, पब्लिक वर्क डिपार्टमेंट जो आहे, त्याला बघायला वेळ आहे ना त्या न्याय संस्थेतील जे प्रिन्सिपल न्यायाधीश आहेत, मुख्य न्यायाधीश असतात, प्रत्येक न्यायालयामध्ये त्या न्यायालयाच्या इमारतीमध्ये मुख्य न्यायाधीश असतात, तर त्या प्रिन्सिपल जज जे जज साहेब आहेत त्यांनाही बघायला वेळ नाहीये. तुम्ही पाहू शकता की आता मध्यंतरी जेव्हा सत्र न्यायालय जिथं म्हणजे शिफ्ट झालं ठाण्यावरून काही बेंचेस इथं आले, कौटुंबिक न्यायालय जेव्हा आलं तेव्हा ह्या बिल्डिंगला समोरून फक्त जे समोरची एंट्री आहे ना, तर त्या एंट्रीला फक्त रंगलोटी करण्यात आली होती, रंग देण्यात आला होता. म्हणजे असा भासवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता की ही नवीन इमारत आहे, मात्र इमारतीची बाकीच्या ज्या 3 बाजू आहेत त्या 3 बाजू अक्षरशः काळवंडलेल्या आहेत. या इमारतीचा जो खर्च आला होता एकूण 2017 साली जो खर्च मंजूर करण्यात आला होता आणि एकंदरीत जो इमारत जी आहे सदर कॉन्ट्रॅक्टरला पैसे देण्यात आले किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाने जो कॉन्ट्रॅक्टर नियुक्त केला होता त्यांनी हँडओव्हर करताना म्हणजे हँडओव्हर देताना सार्वजनिक विभागाला तोपर्यंत जे शेवटचं बिल होतं ना त्या इमारती बांधण्याचं साधारणपणे 27 कोटी ते 28 कोटीच्या घरात होतं. विचार करा, सामान्य जनता, राज्य शासनाकडे जो सामान्य जनतेचा जो टॅक्स रुपी कररूपी पैसा जमा होतो ना, त्या पैशातून ही इमारत, न्यायालयाची इमारत उभारली होती आणि सुमारे 27 ते 28 कोटी रुपये खर्च करू, आणि ही मी म्हणजे हवेत बोलत नाहीये, तर माहिती अधिकार कार्यकर्ते जे आहे सुधीर दानी, त्यांनी खूप मोठी फाईट करून ही माहिती मिळवली. तुमच्या माहितीस्तव मी सांगतो की अक्षरशः त्यांना अपील पर्यंत जावं लागलं. साधारणपणे RTI कार्यकर्त्यांना RTI टाकल्यानंतर पहिल्या अर्जामध्ये त्या संबंधित विभागाने माहिती देणं अपेक्षित आहे, कारण की त्यांनी फक्त ह्या बिल्डिंगची किती खर्च एकूण झाला होता, कॉन्ट्रॅक्टर कोण होता, त्याला ते बांधताना काय काय त्यांनी बांधलं आणि दोष निवारण कालावधी काय आहे, हे सर्व त्यांनी माहितीमध्ये मागितलेलं. मात्र त्यांना अक्षरशः जिल्हा माहिती कार्यालय आणि आपल्या कोकण विभागीय माहिती कार्यालयापर्यंत जावं लागलं त्या स्तरापर्यंत, तेव्हा कुठे जाऊन सार्वजनिक विभागाने त्यांना माहिती दिली. आणि ही माहिती मिळाल्यानंतर जेव्हा ती माहिती आम्ही वाचली तर तेव्हा आम्हाला असं लक्षात आलं की सुमारे 27 ते 28 कोटी रुपये खर्च करून ही इमारत बांधली. आणि चॅलेंज आहे आमचं की कोणत्याही नवी मुंबईकराने, पनवेलकराने किंवा राज्य शासनाकडे जे जे व्यक्ती जे महाराष्ट्र राज्यातील आहेत किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये वास्तव्य करतात, जे न्यायासाठी किंवा पोलीस कर्मी जे आहेत, पोलीस अधिकारी आहेत, वकील संघटना आहेत, वकील म्हणजे लॉ ऑफिसर ज्यांना आपण बोलतो, वकील आहेत, ऍडव्होकेट्स आहेत, त्यांनी एकदा जावं ह्या इमारतीमध्ये आणि इमारतीची झालेली दुरावस्था पाहावी. इथपर्यंत आम्ही आमच्या निदर्शनास आलेली गोष्ट आहे की सदर इमारतीमध्ये जर विद्युत पुरवठा खंडित झाला MSCB कडून जो येतो महाराष्ट्र राज्य विद्युत विभागाकडून, तर तो खंडित झाला तर ह्यांच्याकडे साधं बॅकअपही नाहीये. म्हणजे विचार करा, त्या बिल्डिंगमध्ये मुळामध्ये व्हेंटिलेशन नाहीये, त्या बिल्डिंगची दुरवस्था झालेली आहे, लिटरली प्लास्टर पडलेलं आहे, मेंटेनन्स कोण करतंय माहिती नाहीये. मेंटेनन्स म्हणजे PWDनेच करायचं असतं, पण PWD करत नाहीये. आणि हे सर्व असताना, या सर्व गोष्टी असताना जर तिथे लाईट गेली ना तर तिथे अक्षरशः म्हणजे म्हणतो ना की गोंधळल्यासारखं होतं. लिफ्टमध्ये लोक अडकतात, लिफ्टचं मेंटेनन्स हे नावाने बोंब, तिथली जी टॉयलेट आहे, वॉशरूम्स आहेत, याच्या तर विषय बोलणंच चुकीचं आहे. म्हणजे काय बोलावं याच्याविषयी. म्हणजे आम्ही ही अवस्था इथं बघितली की वॉशरूम्स मध्ये तिकडचं एक कॅन्टीन न्यायालयामध्ये चालतं, त्या कॅन्टीन त्या न्यायालयामध्ये चालणाऱ्या कॅन्टीन पदार्थ वॉशरूम मध्ये बनवले जातात, वॉशरूमच्या जागेमध्ये बनवले जातात आणि ते सर्व केले जातात. आणि जिथपर्यंत आम्हाला माहिती आहे की त्या कॅन्टीन जे चालवलं जातं कॅफेटेरिया, कारण कॅफेटेरिया नाहीये, त्या इमारतीला एक उपहारगृह असणं गरजेचं असतं, कारण की आपल्याला सर्वांना माहिती आहे की कोणत्याही शासकीय संस्था असते, इमारत असते, त्या ठिकाणी उपहारगृह असतं असतं. परंतु या न्यायालयाच्या इमारतीला, ह्या बेलापूर जे न्यायालय आहे इमारत आहे, त्याला उपहारगृह नाही. त्याच्यामुळे काय होतं, तिथल्या ऍडव्होकेट्स आहेत किंवा संबंधित लोक जेव्हा येतात न्यायसंस्थेमध्ये तर त्या ठिकाणी चहा किंवा नाश्ता करण्यासाठी तुम्हाला त्या वॉशरूम मध्ये जे पदार्थ बनवले जातात ना, तर ते पदार्थ तुम्हाला ग्रहण करावे लागतात. आम्ही मागच्या वेळी मध्यंतरी आम्ही सुद्धा लावली, पालिका प्रशासनाने सुद्धा आम्ही बातमी लावली होती इतरही वृत्तपत्रांनी आणि वृत्तमाध्यमांनी बातमी लावली होती की तिथे वॉशरूमची खूपच म्हणजे अवस्था एकदम घाणेरडी आहे, अस्वच्छता असते, तुटले फुटलेले आहेत. आणि एवढं केल्यानंतर सुद्धा काही वकिलांनी आम्हाला प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, त्यांच्यावर प्रिन्सिपल जज साहेब जे आहेत त्यांनी आक्षेप घेतला होता. तिथल्या काही लोकांनी आक्षेप घेतला होता की आमच्या इमारतीचं तुम्ही चुकीचा म्हणजे तुम्ही काय त्याला अपमानित करतायत. परंतु मग तुम्ही जर तुम्हाला असं वाटतं की तुमचा अपमान होतोय ना, तर तुम्ही इमारतीचा बाह्य आणि अंतर्गत तुम्ही बघा डागडुजी करा, दुरुस्ती करा, हे PWD ला सांगा ना. PWD कडे जेव्हा आम्ही विचारतो, PWDचं असं म्हणणं आहे की आम्हाला कोर्टातून तसे आदेश यायला किंवा तशी मागणी यायला पाहिजे, तर डिमांडच नाही त्यांचं असं म्हणणं आहे तिथल्या अधिकाऱ्यांचं. ठीक आहे, तो त्यांचा अंतर्गत भाग झाला, परंतु एक सामान्य पत्रकार, सामान्य व्यक्ती जेव्हा बघतो त्या इमारतीकडे तर असं वाटतं की ती इमारत कोसळली की काय, किंवा ती इमारत खरंच सक्रिय आहे की नाही, कार्यान्वित आहेत की नाही, तिथल्या आतमध्ये कामकाज चालतं की नाही. तर महत्वाची गोष्ट म्हणजे की 2017 साली बांधलेली इमारत 10 वर्षाच्या आतमध्ये त्याचा दोष निवारण कालावधी काय आहे काय नाहीये तिथं कुठेच माहिती लिहिली नाहीये. किती प्रोजेक्टला खर्च आला त्याच्याविषयी पण काय माहिती लिहिली नाहीये. साधारणपणे न्यायव्यवस्था किंवा शासकीय व्यवस्था संस्था जेव्हा इमारत उभी करते तेव्हा त्या ठिकाणी तिथला एकूण झालेला खर्च, त्यांनी कोणी केला जो खर्च, किती लागला आणि त्याचा दोष निवारण कालावधी याची माहिती प्रथम दर्शनी इमारतीच्या असते शासकीय संस्थेच्या, जे नव्याने बांधण्यात येते. मात्र असा कोणताही फलक इथे दिसत नाहीये. आणि सर्वात वाईट काय वाटतं की जगाला न्याय देणारी जी संस्था आहे न्यायालय, त्याची इमारतीची एवढी हेळसांड झालेली आहे आणि त्याकडे कोणीही लक्ष देत नाहीये. हे सर्वात लज्जास्पद गोष्ट आहे. त्याच्यावर का कोणी बोलतही नाहीये आणि कोणाला बोलायचं नाहीये. जेव्हा कोणी पत्रकार जेव्हा येऊन तिथे बघेल, हे सर्व गोष्टी दाखवेल, तेव्हाच असं वाटतं की बाबा हा हे चुकीचं आहे. मग तिथले जे प्रिन्सिपल जज साहेब आहेत हे किंवा बार असोसिएशन आहे हे याकडे लक्ष का देत नाही? कारण की ही कोणाच्याही एकट्याच्या खिशातून उभारलेली इमारत नाहीये किंवा ती सेवेमध्ये नाहीये. ती कोणत्या एका संघटनेच्या, वकील संघटनेच्या किंवा असोसिएशनच्या किंवा कोणत्या प्रिन्सिपल जज साहेबांच्या ह्यांच्यासाठी नाहीये, ती सर्वांसाठी आहे. ती तिथे जिथे जे न्याय मागायला येतात लोक, न्याय मिळवण्यासाठी येतात आणि ऑब्व्हियसली न्याय मिळतोही. आणि अशा ठिकाणी इमारतीमध्ये जर ती इमारत म्हणजे असं आता मला वाटतं की धोकादायक इमारत वाटते ती बाहेरून बघितल्यावर. तुम्ही पाहता की कशा प्रकारे ह्या इमारतीची दुरवस्था झालेली आहे, ह्याची दुरुस्ती कोण करत नाहीये, देखभाली कोण करत नाहीये. म्हणजे खूपच लाजिरवाणी गोष्ट आहे की जे जगाला न्याय देतं, जगाला शहाणपण शिकवतं, त्या न्यायव्यवस्थेची इमारतीची ही दुर्दशा सामान्य माणूस आणि एक म्हणतो ना आपण की सुजाण पत्रकार, अभ्यासू पत्रकार म्हणून मलाही खूपच वाईट वाटतं. कारण की आम्ही जेव्हा न्यायव्यवस्था ही अशीच एक संस्था राहिलेली आहे ह्या आपल्या देशामध्ये, भारतामध्ये, ज्याला संविधानाने खूप मोठे अधिकार आणि जास्त अधिकार हक्क दिलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातूनच प्रत्येक व्यक्तीला, इस्माला या ठिकाणी न्याय मिळतो.
हक्क मिळण्याचा अधिकार प्राप्त होतो. आणि अशा न्याय संस्थेच्या या बेलापूर कोर्टाची इमारत, तिची जी दुरवस्था आणि दुर्दशा बघितल्यावर असं वाटतं की खरंच इथे न्याय मिळवण्यासाठी येणारा व्यक्ती ह्याला न्याय मिळतो, एक तर न्याय मिळतो, मात्र त्या व्यक्तीला त्या इमारतीमध्ये जाण्याची भीती वाटत असावी. आणि अस्वच्छता आणि तुटलेले फर्निचर्स बघून तर अक्षरशः काय बोलावं आणि काय नाही असं वाटतं की त्याच्यामुळे आम्हाला एवढीच विनंती आहे ह्या माध्यमातून की गृहमंत्री साहेब, राज्य शासनाचे जे गृहमंत्री आहेत, आपले न्यायमंत्री आहेत, त्यांना एकच विनंती आहे की ह्या बेलापूर इमारतीकडे थोडं लक्ष द्यावं. सार्वजनिक विभागाने स्वतःहून सुमोटो घ्यावा, स्वतःहून पुढाकार घ्यावा आणि ही जी इमारत आहे ही इमारतीची दुरवस्था झालेली आहे, जी रिपेअरिंग करायची आहे बाह्य आणि अंतर्गत ती करावी. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, अंतर्गत स्वच्छता ठेवावी. या ठिकाणी खूप ठिकाणी आम्ही बघितलं की तिथे तुटलेले फर्निचर आहे, तिथे घाण असते, साफसफाई नसते, कोपऱ्या कोपऱ्यामध्ये गुटख्याचे पाने थुकलेले असतात. त्याच प्रकारे अक्षरशः उपाहारगृह जे आहे ते तर पहिले ते परवानगी आहे की नाही त्याच्यावर मोठी गोष्ट आहे, त्याला परवानगी द्यावी, एक चांगलं उपाहारगृह तिथे बांधावं, एक कॉन्फरन्स रूम बांधावी, एक वेटिंग रूम चांगली बांधावी, ह्या सर्व गोष्टी तर करावं की न्यायव्यवस्था आहे, न्यायसंस्था आहेत आणि व्हेंटिलेशनची चांगली म्हणजे हवा खेळती राहण्यासाठी त्या ठिकाणी तशी व्यवस्था करावी. कारण खूप ठिकाणी आम्ही बघितलं, खूप मजल्यांवरती खूप घाणवास येतो, अक्षरशः दुर्गंधी येते. काही फ्लोअर्सवर तर फॅनही चालू नसतात कॉमन कॉरिडॉर मधले, किंवा कोणत्या कोर्टामध्ये जर तुम्ही बसला जाऊन तर इथं पण व्हेंटिलेशनची व्यवस्था नसते. तर आमचं एवढंच म्हणणं आहे ह्या बातमीच्या माध्यमातून की महाराष्ट्र राज्य शासनाच्या सार्वजनिक विभागाने ह्या न्यायव्यवस्था, न्यायसंस्थेच्या इमारतीकडे लक्ष द्यावं, त्याची देखभाल दुरुस्ती तत्काळ करावी आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की अंतर्गत स्वच्छता आणि बाह्य रिपेअरिंग, बाह्य दुरुस्ती ही वेळेमध्ये करावी, जेणेकरून इथे येणारे जे काही लॉ ऑफिसर्स आहेत, जज साहेब आहेत, पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत, सामान्य नागरिक आहेत, पत्रकार आहेत जे वृत्तांकनासाठी येतात, त्यांना असं वाटलं पाहिजे की इमारत ही दुरुस्ती म्हणजे वेल मेंटेन आहे आणि व्यवस्थित आहे. धन्यवाद.